नमस्कार शेतकरी मंडळी, हे आहे आदामाचं शमीर बुरशीनाशक. आता हे बुरशीनाशक काय काय कार्य करतं, आपल्याला याचा फायदा कसा मिळतो, याची प्राईस काय आहे, याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला याचा रिझल्ट कसा येणार, आपल्याला कसा फायदा होणार, हे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला न चुकता सबस्क्राईब तेवढं नक्की करा. शेतकरी मित्रांनो, याचा वापर मुख्यतः जास्त करून अल्टरनेरिया म्हणजे जे पानावर टिपके येतात, फळावर टिपके येतात, काळे डाग येतात, त्याच्या नियंत्रणासाठी फळबागामध्ये खूप जास्त प्रमाणात याचा वापर केला जातो. आपण याचा वापर कुठल्याही फळावर, कुठल्याही पिकावर करू शकतो अल्टरनेरियासाठी. आपण याचा वापर फळसड नियंत्रण करण्यासाठी देखील करू शकतो. त्यासोबतच आपण याचा वापर करू शकतो दह्याच्या नियंत्रणासाठी. यामधील जे दोन घटक आहेत, एक तर यामध्ये ट्युबिकॉनाझॉल घटक आहे, एक दुसरा घटक आहे कॅप्टन. ट्युबिकॉनाझॉल घटक यामध्ये 6.77% प्लस त्यासोबत कॅप्टन घटक 26.9% SC फॉर्म्युलेशनमध्ये दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर केल्यानंतर आपल्या पिकावरील डाग जे आहेत अल्टरनेरियाचे काळे डाग, ते डाग कंट्रोल करण्याची क्षमता यामध्ये आहे. फळावरील डाग कंट्रोल करण्याची क्षमता आहे, फळसड कंट्रोल करण्याची क्षमता आहे. याचा वापर करताना आपल्याला 30 ml प्रतिपंप याचा वापर 15 लिटरच्या पंपासाठी करायचा आहे. 20 लिटरचा पंप असेल तर तुम्ही याचा वापर 35 ml प्रतिपंप करू शकता. आता शेतकरी मित्रांनो, याच्या किमतीचा विचार केला तर किंमत मार्केटमध्ये कमी जास्त होत असते, त्यामुळे याची किंमत आपल्याला कमीत कमी 850 ते 900 रुपये 1 लिटरची बघायला मिळते. आपण याचा वापर जर केला असेल तर आपण कमेंटमध्ये नक्की कळवा की याचा रिझल्ट कसा आला. आता जास्त करून कापूस पिकामध्ये बोंडसडसाठी शेवटच्या फवारणीमध्ये आपण या आदामाच्या शमीरचा वापर करत असतो. फळबागामध्ये देखील जेव्हा फळाला चकाकी आणण्याचं काम असतं, फळावर अल्टरनेरिया फळावर येण्याची शक्यता असते, त्यावेळेस फळबाग उत्पादक याचा वापर नक्कीच करतात. शेतकरी मित्रांनो, याचा वापर केल्यानंतर फळाला जबरदस्त चकाकी येते, अल्टरनेरियापासून आपलं फळ मुक्त राहतं, दह्यापासून नियंत्रण बघायला मिळतं. निश्चितच याचा रिझल्ट खूप जबरदस्त आहे. दोन कंटेंट आहे आणि SC फॉर्म्युलेशनमध्ये आहे, त्यामुळे जबरदस्त याचा रिझल्ट आहे. शेतकरी मित्रांनो, आपण कापूस पिकामध्ये बोंडसड नियंत्रणासाठी याचा या शेवटच्या फवारणीमध्ये वापर करू शकता. निश्चितच याची माहिती आपल्याला आवडली असेल तर लाईक करा. आपल्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.